पूर्णपणे शेतीला झोकून दिलं. त्याचा परिपाक लिखाण किंवा वाचन ह्या गोष्टी फार दुर्मिळ होत्या. आणि जे आम्हाला जे मार्गदर्शन करायचे त्या मार्गदर्शनाचा परिपाक आज आमच्या समाज जीवनावर मनावर जो रुजलाय तो आज दिसतोय. तर त्या शहराकडे वळाली, काही शहराकडे गेली, परंतु <clears throat> त्या नवनिर्माणाचा साक्षीदार म्हणजे वसंतराव नाईक आहेत. माझ्या अभ्यासातून आंबेडकरी चळवळ काय असती, 1983 साली सोनवणे गुरुजी, डोळस गुरुजी, उबाळे गुरुजी आणि शिंदे गुरुजी ही 4-6 मेला पाऊस झाला. शेतकऱ्यांची बागायती, त्याच्यात माझ्या गरीब शेतकऱ्यांनी माझ्या कष्ट सरकारला माझी विनंती आहे की शेतकऱ्याला स्थानिकांना प्राधान्य द्यावा, कारण की इगतपुरी
आज अशाच व्यक्तीची आपण मुलाखत घेत आहोत जी शेती व्यवसायाबरोबर राजकारण असो किंवा समाजकारण असो त्या ठिकाणी अग्रगण्य आहे. नमस्कार, मी मिलिंद सोनवणे, आपला खुला संवाद या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत इगतपुरी तालुक्यातील धामणी गावचे रहिवासी नंदू मामा पगारे. मामा नमस्कार.
नमस्कार.
तर आपण त्यांचा थोडक्यात परिचय घेऊ. मामा, आपला थोडक्यात परिचय सांगा.
मी धामणी गावचा रहिवासी नंदुभाऊ मोहन पगारे धामणीकर असा नावाने मी तालुकाभर परिचित आहे. आणि आता आपल्याला <clears throat> मिलिंदजी पत्रकार आहेत साक्षी न्यूजचे, त्यांनी आज पत्रकार परिषद तालुक्याच्या साधक बाधक चर्चेसाठी इथं आमंत्रित केले. मी त्यांचं युवा पिढीबरोबर जी माझ्याबरोबरची जी समवयस्क मंडळी सगळ्यांच्याच कडून आपलं स्वागत आहे. तुम्ही काही तुमच्या संदर्भात मला काही प्रश्न विचारणार असाल तर ते आता बोलू शकता.
आपल्या थोडक्यात परिचय द्या. आपलं बालपण, आपलं शिक्षण, आपलं कौटुंबिक परिस्थिती या गोष्टी आम्हाला कळव.
माझा जन्म 1960 सालचा. माझ्या धामणी गावामध्ये अतिशय मोठा कुटुंब असलेलं काळू भिका पगारे यांच्या कुटुंबात तीन भावांचं कुटुंब आणि त्याच्यामध्ये आम्ही तिघा भावांपैकी मी त्यांच्या शेवटच्या भावांचं पहिलं अपत्य आणि ते कुटुंब अगदी शेतीविषयी, कष्टाविषयी त्याच्या भागात म्हणजे टाकेत विभागात प्रख्यात होतं. आणि त्या अनुषंगानं जी आमच्या मोठ्या बाबाची जी चालभीत होती, जी पद्धत होती, एक अडाणी माणूस, पण त्याचा शालेय जीवनावर अतिशय भर. आणि मग आमच्या मोठ्या बाबांनी आम्हाला, आम्ही दोघं तिघं चुलत भावंड, काही सख्खे भावंड, अशी ही सगळी मैफिल घेऊन आणि मराठी शाळेत गेले. त्यावेळेस मराठी शाळेचे जे शिक्षक होते सगळेजण त्यांना आदराने गुरुजी म्हणायचे आणि त्या गुरुजींकडे गेले. आमचे मोठे बाबा अतिशय गावरान पद्धतीची बोली भाषा त्यांची, ते म्हणत होते, गुरुजी हे आमची पोरं जरा शाळेत घ्यावं. आणि मग गुरुजींनी आमची नाव नोंदणी करून घेतली आणि 1 2 3 4 असे असे आम्हाला क्रमाने बसवलं. त्याच्याच बरोबर वस्तीतली काही मुलं ती होती आणि आम्हाला जी <clears throat> दलित त्यावेळच्या म्हणण्याप्रमाणे अशी आमची एक रांग करून दिली. आम्ही 10-12 माणसं तिथं मुलं बसलेले असायचो आणि मग गुरुजी आम्हाला जे मार्गदर्शन करायचे त्या मार्गदर्शनाचा परिपाक आज आमच्या समाज जीवनावर मनावर जो रुजलाय तो आज दिसतोय. तर त्या गुरुजींनाही नमस्कार, आमच्या मोठ्या बाबांनाही शतशत नमन. तर अशा ह्या परिस्थितीतून शेती करता करता आमचे मोठे बाबा आम्हालाही त्यांच्या मागं पुढं मागं पुढं करत करत आम्ही त्यांची भाकर तुकडा शेतावर घेऊन जात असताना त्यांची शेती कामाची आवड तयार झाली. शालेय शिक्षणही त्याचबरोबर चालू होतं. तर मी 1978 सालापर्यंत शालेय जीवनात रमलो. 1978 साली मी 12वी नापास झालो आणि पूर्णपणे शेतीला झोकून दिलं. त्याचा परिपाक मी प्रगतशील शेतकरी इथपर्यंत ओढताण करीत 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 माझा तालुकाभर परिचय झाला.
जी पूर्वीची शेती पद्धत आहे आणि आधुनिक शेती पद्धत आहे यातला बदल तुम्हाला काय सांगता येईल?
त्यातला बदल असा आहे, पूर्वी शेती ही पारंपरिक पद्धतीने केली जायची आणि पारंपरिक पद्धतीत बियाणं पारंपरिक होतं, सगळं मॅच्युअर, परंतु उत्पन्नाच्या नावाने शून्य. कारण शेतीला खत नव्हतं, शेतीला काही नवीन आयाम असा काहीच नव्हता. पारंपरिक पद्धतीने करीत असताना उत्पन्न एकदम नॉर्मल, कुटुंबाची उपजीविकाही भागणार नाही अशा पद्धतीचं उत्पन्न. आणि मग त्यातून काही माणसं भागलं नाही शेतीवर, मग काही शहराकडे वळाली, काही शहराकडे गेली. परंतु <clears throat> 90 सालापासून शेतीत थोडासा बदल होत गेला आणि आधुनिक तंत्रज्ञान आलं, नवीन बी बियाणं आलं आणि यातून शेतीचं उत्पन्न वाढलं आणि शेतीचं उत्पन्न वाढल्यामुळं कुटुंब स्थिर स्थावर झाली. आज ती बऱ्यापैकी तालुक्यात दिसतात. तर अशा ह्या नवनिर्माण ज्यांनी आणलं त्याला खूप खूप धन्यवाद. त्या नवनिर्माणाचा साक्षीदार म्हणजे वसंतराव नाईक आहेत. माझ्या अभ्यासातून मी पाहिले की ह्या महाराष्ट्रात धवल क्रांती आणि हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक.
शेती हा व्यवसाय जर सोडला तर तुम्ही राजकारण आणि समाजकारण पण उतरला, त्याविषयीचा तुमचा अनुभव सांगा.
हो, त्याला कारण असं झालं, तशी आम्ही सगळीच खेडेगावची मंडळी बाबासाहेबांच्या कार्याने, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य, त्यावेळेस दलित वस्त्यांमध्ये जी अडाणी अशिक्षित माणसं होती, फक्त सांगोपांगी होतं, लिखाण किंवा वाचन ह्या गोष्टी फार दुर्मिळ होत्या. आणि मग शहराकडची माणसं आली गावाकडं की त्यांनी बाबासाहेबांच्या गोष्टी सांगायच्या, त्या मनावर बिंबत बिंबत गेल्या. आणि इतिहासात बाबासाहेबांच्या ज्या काही कथा कहाण्या लिखित केल्या होत्या त्याच्या वाचनावर भर दिला आणि आम्ही लोक आपसुकच आंबेडकरी चळवळीकडे वळत गेलो. आणि आंबेडकरी चळवळ काय असती, 1983 साली माझी आजी, वडिलांची आई, हिचा ज्यावेळेस जलदान विधीचा कार्यक्रम मार्च महिन्यात 16 मार्चला पार पडला, त्यावेळेस आंबेडकरी चळवळीतली सोनवणे गुरुजी, डोळस गुरुजी, उबाळे गुरुजी आणि शिंदे गुरुजी ही चार माणसं 1970 सालापासून आंबेडकरी चळवळ इगतपुरी तालुक्यात चालवत होते. कुठल्याही राजकीय पक्षाचा त्याला आधार नसताना त्यांनी स्वबळावरती चळवळ उभी केली, लोकांपर्यंत पोहोचवली आणि आज तिचा परिपाक आपल्याला आंबेडकरी चळवळीचा सगळ्यांनाच दिसतो. तर असं हे कार्य त्या गुरुजी लोकांपासून आमच्यापर्यंत आलं आणि माझ्या आजीच्या कार्यक्रमात त्या लोकांनी अतिशय भरभरून योगदान दिलं, सुंदर अशी भाषणं केली, बाबासाहेबांचे खूप उदाहरणं देऊन त्यांनी लोकांवर असं बिंबवलं आणि आपण बौद्ध धर्म कसा जोपासला पाहिजे, आपण शेती कशी केली पाहिजे, आपण व्यवसाय कसा उभा केला पाहिजे, आपलं पोट कसं भरलं पाहिजे, याच्यावर त्यांनी भर देऊन जो विश्लेषण केलं ते माझ्याही मनात बिंबलं आणि मलाही असं वाटायला लागलं की त्यावेळेस मी 22-23 वर्षाचा अगदी यंग तरुण कुस्ती खेळणारा गडी होतो आणि माझ्याही मनावर ते बिंबलं आणि त्यांची भाषणं अगदी बरंच काही सांगून गेली आणि तेव्हापासून मलाही वाटायला लागलं की आपण असं चळवळीत झोकून काम केलं पाहिजे. परंतु संसाराचा गाडा तरुण असल्यामुळं काही जबाबदाऱ्या आणि मोठ्यांचा आदर करता करता जास्त न बोलणं, त्यांनी सांगितलेलं काम ऐकणं, मग ते बरोबर असेल की चूक असेल पण रिस्पेक्टली ते काम त्यांचं केलंच पाहिजे. आणि असे करता करता मी चळवळीत ऑटोमॅटिक ओढला गेलो. मोठ्यांचा आदर हा सगळ्यात उत्तम असतो, तो तिथून त्यांच्यापासून जे मी घेतलं ते मला आजपर्यंत ह्या जीवनापर्यंत इथपर्यंत वयाच्या 66 वर्षापर्यंत तो आदर मी आज कायम बाळगू नये.
आता जो अवकाळी पाऊस चालू आहे त्याला अवकाळी पाऊस म्हणता येईल. गेल्या 6 महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे आपल्याकडे. तर शेतकऱ्यांच्या या नुकसानीवरती तुम्ही शासनाला काय सुचवाल?
अतिशय सुंदर प्रश्न विचारलाय तुम्ही. इगतपुरी तालुका हा निसर्गरम्य तालुका आहे, दऱ्याखोऱ्यांचा तालुका आहे, पर्यटन स्थळाचा तालुका आहे. इथं निसर्गाची कुठेही कमी नाही, परंतु निसर्गाची अवकृपा ह्या वर्षी अशी झाली की 6 मेला पाऊस झाला. शेतकऱ्यांची बागायती पिकं तर गेलीच गेली, पण भाताची जी जून महिन्यापासून जी लगबग चालू होते तिच्यात पावसाने अजिबात उंचत दिली नाही आणि त्याच्यात माझ्या गरीब शेतकऱ्यांनी, माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांनी अतिशय कष्ट करून रोपाची प्रथम स्टेज जी असती तिची उगवण क्षमता खूप अडचणीची वाटत होती, तिच्यावर मात करून रोप पुनर्लागवडीजोगे केले आणि निसर्ग तर सारखा चालूच होता. त्याच्यामध्ये शेतीची चिखलणी असेल ती करता आली नाही सोयीची. आवताचे काही भागात कामं चालू असतात, पावसाने खूप त्रास दिल्यामुळं शेतीची ह्यावर्षी पूर्णपणे मशागत करता आली नाही, तरी पण शेतकऱ्यांनी खूप ओढाताण करून ते काम पूर्ण केलं, तडीस नेलं आणि भाताची पुनर्लागवड केली. परंतु निसर्ग काही थांबायला तयार नाही आणि तो आज तगायत आज मला वाटतं 8 नोव्हेंबर आहे, 6 नोव्हेंबरला इगतपुरी तालुक्यात पाऊस पडला हे सगळ्यांना सुरूच आहे. भात शेती कापणीला आली, थोडीफार जी काय आहे ती, तर तिचंही नुकसान अतोनात झालंय. आणि सरकारने मध्यंतरी आदेश दिला होता की सरसकट पंचनामे करा आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या त्याच्या माहितीप्रमाणे, त्याच्या त्याच्या नुकसानीप्रमाणे भरपाई द्यावी. तर शासनाने तसा नुसता आदेश दिला, कामही चालू आहे, परंतु अजून तसा काही मागोवा कुठं इथं नुकसान भरपाई मिळाली असा काही दिसत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की शेतीला सध्या मजुराची खूप टंचाई आहे आणि या अशा परिस्थितीत ज्यांनी जे पीक लावले ते त्याला घरापर्यंत आणण्यासाठी खूप जिकरीचं काम करावं लागत आहे. शेतकऱ्याची खूप दमछाक होती. आता काय काय म्हणून या शेतीच्या कहाण्या सांगावं साहेब, हाती रुपया लागत नाही. जर 15,000 रुपये जर एकरी भात शेताला खर्च जर आला तर त्याच्यात <clears throat> होणार किती, 16-17 हजार रुपये. कधी उंदीर घुशी खातात, निसर्गाची अवकृपा होती आणि याच्यातून बहुतेक शेतकऱ्याच्या वाट्याला नुकसानच आहे. आता मध्यंतरी आपला हा याचा मुद्दा हमी भावाचा, सरकार नुसतं म्हणतंय देऊ, असं कित्येक सालापासून, देश स्वतंत्र झाल्यापासून हमी भावाचा मुद्दा गाजतोय, पण तो काय अजून कोणाच्या मनात येत नाही. तर सरकारला माझी विनंती आहे की शेतकऱ्याला तुम्ही कर्जमाफी नका देऊ, कोणी नाही रुसलं, कारण आता कोणी म्हणतंय शेतकऱ्याची खूप टिंगल करतात लोक, कोण ढेकळाचा पंचनामा करा म्हणतं, कोण तुम्हाला कशाला फुकट फुकट सारखं पाहिजे असंही म्हणते. तर असं काही देऊ नका मला, आमच्या मालाला भाव द्या, म्हणजे आम्ही सुखी असू. ते तुमच्या कर्जमाफीचं नाटक तुमच्या बरोबरच असू द्या, फक्त आम्हाला भाव द्या, आम्ही परत तुमच्या दारात काही मागायला येणार नाही. नाहीतरी मग आता तुम्ही जर आम्हाला फसवत असाल शेतकऱ्यांना आणि ग्रामीण जनतेला, तर निश्चितच आम्ही आपला पुनर्विचार केल्याशिवाय राहणार नाही. कारण सरकार येतंय, सरकार जातंय आणि मग त्याच्यावर शेतकरी काय इलाज करील हे सांगता येणार नाही. तुमच्या 7 पिढ्या फार अशा नरकात घालण्याचं काम करीत राजकारण्याचं असं शेतकऱ्याची अवलाद आहे. परंतु शेतकरी तेवढा दिलदारही आहे. तो जेव्हा जगाचा पोशिंदा म्हणून जेव्हा त्याला म्हणतो, त्याचं काळीज ग्रामीण भाषेत मला सांगायचं म्हटलं तर सोपा एवढं होतंय आणि तो कुणालाही इजा पोहोचवत नाही, परंतु त्याचाही अंत पाहू नये शेतकऱ्याचा. सरकारने लक्ष घालून शेतकऱ्याकडे वेळीच त्याला सोयी सुविधा पुरवाव्यात असं मी सरकारला विनंती करतो.
आता समाजकार्य राजकारणात उतरून पाहणाऱ्या नवीन पिढीला तुम्ही काय आव्हान?
ह्या बाबतीत जर सांगायचं झालं, आज माझ्या आजूबाजूला बहुतेक तरुण मंडळी बसली. सर्वांना विनंती आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सूचना आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. परंतु काही मंडळींना शिक्षण घेतल्यानंतर ते राजकीय क्षेत्राकडे एकदम दुर्लक्ष करतात आणि मग ठसेबहादुरांचं, अंगठेबहादुरांचं खूप फावलं जातं आणि ती रोकथाम लावण्यासाठी ते विचित्रपणे वागणं त्यांचं, हे थांबवण्यासाठी सुशिक्षित शिकलेला तरुण हा राजकारणात जरूर यावा, आलाच पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करेन. कारण शिकलेला माणूस दुसऱ्यासाठी कणव ठेवतो, अपरंपार भाव ठेवतो आणि प्रेमाने वागतो. हे शिक्षणाचा परिणाम दिसतो. आज तो आपल्याला सर्वश्रुत आहे. आणि मग माणूस राजकारणाकडे येत असताना समाज जीवनातही सुशिक्षित माणूस जर काही वापर जर असेल त्याचा, तर निश्चितच सामाजिक ज्या हान्या होतात त्याला रोकथाम लागेल. सामाजिक हानीपासून माणूस खूप अडचणीत येतो.
तर ह्या गोष्टीसाठी तरुणांनी राजकारणात आलंच पाहिजे असा मी त्यांना आग्रह करतो. आणि त्याच्याच बरोबर इथं रोजगाराचाही प्रश्न उभा आहे. माणूस शिकला तर त्याला नोकरी पाहिजे. इगतपुरी तालुक्यात दोन ठिकाणी MIDC, Igatpuri आणि गोंदे. गोंदे तुम्हाला इथं खूप मोठी औद्योगिक वसाहत आहे. स्थानिकांना प्राधान्य द्यावा, कारण की इगतपुरी तालुक्यात आता जमिनी शिल्लक नाही राहिल्या. जेवणा लहान मोठी 18 धरणं झाली, रस्ते, या काळाच्या गरजा आहेत त्या भागल्या पाहिजे, परंतु जगणं ही काळाची गरज आहे आणि जगण्यासाठी रोजगार पाहिजे. पैसे हाताशी आले तरच माणूस जगू शकतो, भीक मागून काही पोट भरत नाही. तर नुसतं पाणी पाणी पाणी, निसर्गाचं वरदान इगतपुरी तालुका असं सगळंच सरकार म्हणते, परंतु स्थानिकांसाठी रोजगाराची संधी फार आमच्या तालुक्यात, आपल्या ह्या इगतपुरी तालुक्यात फार कमी आहे. रेल्वे येते जाती, तिथं आता जो पूर्वीचा रेल्वेचा नेता होता त्याच्यात लोक कामाला होते, ते रिटायर झाले आणि आता तरुण पिढीकडं त्या रेल्वेच्या बाबतीत कुठेही काम नाही आणि असेल तर ते कॉन्टॅक्ट बेसवर. त्याच्यापेक्षा हा स्थानिक रोजगार आहे, इथं स्थानिकांना संधी द्यावा अशी मी सरकारला, इथल्या तालुक्यातल्या कारभाऱ्यांना, की जे लोकनेते स्वतःला म्हणून घेतात त्यांना, जे आमदार खासदार आहेत त्यांनाही विनंती करत की ह्या तालुक्यातल्या तरुणांना काम द्यावा. ते कुठल्याही अशा जातीचा नाही, तो जो सुशिक्षित आहे, ज्याच्याकडे किमान कौशल्य, अशा तरुणांचं पहिलं प्रथम प्राधान्य द्यावा अशी मी सरकारला विनंती करतो.
आता काही मिनिटापूर्वी आपलं बोलता बोलण्यामध्ये जनरेशन झेड याविषयी उदाहरण दिलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जनरेशन
जी
हा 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 हो हो अतिशय महत्वाचा मुद्दा विचारला तुम्ही. जे न्यू जनरेशन काही सुद्धा त्यांनी मनात आणलं ना, काय करू शकणार नाही. कारण तरुण आहे ना, ही देशाची संपत्ती, ती जर वाहवत जर गेली तर देश कुठल्या अर्थानं महासत्ता बनलो. तरुणांना संधी उपलब्ध पाहिजे आणि ती संधी जर नाकारली तर आपल्या शेजारी पश्चिम बंगालच्या शेजारी बांगलादेश आणि शेजारी नेपाळ राष्ट्र, तरुणांनी काय किमया केली हे आपल्याला सर्वश्रुत आहे. आणि इथपर्यंत भारतीय लोकशाहीने जो <clears throat> नियम घालून दिलेत, आज तरुण लोकशाही मार्गाने वागतायत सगळे, परंतु एखाद्याच्या अगदी जीवावर बेतायला लागलं, जसं की ती माकडीन, जोपर्यंत मूल पाण्यातून चालली होती आणि पाणी कमरेपर्यंत होतं, मूल पायाने चालत होतं, कमरेच्या वर पाणी आलं, मूल उचलून घेतलं, चालायला लागली, पाणी गळ्यापर्यंत आलं, नंतर नाकातोंडात जायला लागलं, तिने मूल तिथपर्यंत उचलून घेतलं. जेव्हा तिच्या नाकातोंडात जायला लागलं तेव्हा तिने तेच मूल पायाखाली घातलं आणि स्वतःचा जीव वाचवला. तसं इथल्या तरुणांचं होऊ नये याच्यासाठी सरकारने आणि इगतपुरी तालुक्यातल्या कारभाऱ्यांनी या गोष्टीकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. कारण तरुणांना काम नसेल तर तो भरकटल्याशिवाय राहणार नाही. आणि तालुक्यात जे काही सध्या थोडीफार जी अनागोंदीचा प्रकार आहे याच्यात भर पडू नये. मी असं म्हणणार नाही की आमचे तरुण वेगळ्या मार्गाने जातील, परंतु शेवटी नाविलाज आहे, काम हाताला दिलंच पाहिजे आणि काम जेव्हा मिळेल तेव्हा माणूस त्या कामावर लक्ष केंद्रित करतो आणि आपल्या वैवाहिक जीवनाकडे लक्ष केंद्रित करतो. नाही तर निश्चितच मुलं बापाच्या घरी ऐकत नाही, नेत्यामागे फिरत असतात. तर नेत्यांनी बी या गोष्टीचा विचार करून सगळ्यांना कामधंदा दिला पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. माझ्या मित्र मिलिंदजी पत्रकार सोनवणे यांनी अतिशय सुंदर प्रश्न विचारला. मी माझ्या परीने त्यांना हे उत्तर दिलं आणि तरुणांनी याचा आदर्श घ्यावा असं मला वाटते.
धन्यवाद मामा. हे होते आपल्या इगतपुरी तालुक्यातले प्रतिष्ठित शेतकरी आणि सामाजिक आणि राजकीय चळवळीमध्ये नेहमी सक्रिय असलेले नंदुमामा पगारे. धन्यवाद मामा, तुम्ही आज आम्हाला या मुलाखतीमध्ये वेळ दिला त्याबद्दल मी आपला हा कार्यक्रम खुला संवाद या आणि साक्षी न्यूज तर्फे आपले धन्यवाद करतो. पुन्हा.